प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर उद्याच्या फिजिक्सच्या पेपरचा आपला अभ्यास झालाच असेल, तर अभ्यास झाला जरी असला आणि नाही झाला असला तरी पेपर तर द्यावाच लागणार आहे. आणि आपल्याला उद्या सायन्सचा पहिलाच पेपर असल्यामुळं बऱ्यापैकी मनावर stress आलेला आहे आणि आपण असंच stress घेऊन जर पेपरला गेलो तर आपल्याला अभ्यास करूनही पेपर चांगला लिहिता येणार नाही. आणि म्हणून आत्तापासून पेपर संपेपर्यंत आपल्या मनातला जो stress आहे तो कसा manage करायचा त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यात आधी पहिली गोष्ट सांगते, आता रात्रभर जागरण करू नका, शांतपणे झोप घ्या. जो अभ्यास झालाय तो झालाय, जो झाला नाही त्याच्याबद्दल विचार करून आपला आत्मविश्वास जो काही आहे, कॉन्फिडन्स आहे तो लूज करू नका. मी आत्ताच जस्ट एक दोन तासापूर्वी न्यूमरिकल्स नाही आले तरी पेपरला काही फरक पडत नाही याचा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहिला असेलच. तिथं तुमचं पन्नास टक्के टेन्शन रिलीज झालेलं आहे. मग आता सगळ्यात आधी आपलं मन शांत ठेवा. पेपरच्या तिथं वातावरण पाहून थोडं टेन्शन येतं आणि अशा वेळी काय करायचं तर आपली ही जी परीक्षा असते ना बाळांनो, ही आपली स्पीड, ॲक्युरसी, टाइम मॅनेजमेंट आणि आपला stress मॅनेजमेंट, ज्याला आपल्या मनातला तणाव, stress ह्या पेपरच्या दरम्यान manage करता आला त्याला सहजासहजी सक्सेस मिळतं. आणि आपला या पेपरच्या तीन तासामधला किंवा तीन तास दहा मिनिटामधला सेकंद आणि सेकंद आपल्याला मार्क्स मिळवण्याकरता योग्य प्रकारे वापरायचा आहे हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं मग इथं गेलं ना की ते सगळं वातावरण जरी असलं तरी आपण आपलं मन शांत ठेवायचं आणि डोळे मिटून बसून राहायचं. डोळे मिटल्यानंतर आपली जी ज्याच्यावर श्रद्धा आहे त्या देवाचं आधी स्मरण करायचं, कारण आपल्या प्रत्येक कृतीला देवाची साथ असल्याशिवाय आपल्याला यश मिळू शकत नाही. तर हार्डवर्क तर लागतंच, पण त्याच्याबरोबर दैवाची साथ पण महत्वाची असते. आणि म्हणून आपण आपल्या देवाचं स्मरण केलं की थोडा मनावरचा एक दीर्घ श्वास घ्यायचा, आपल्या मनावरचा ताण कमी करायचा. आणि मग जेव्हा आपला हातात पेपर येणार आहे तर तेव्हा सगळा पेपर वाचायच्या भानगडीत पडायचं नाही, तिथून चलबिचल सुरू होते. आणि म्हणून सगळ्यात आधी मी तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगणार आहे. तुमचे जे सगळे सायन्सचे पेपर आहे तर ते एमसीक्यू ने आणि व्हेरी शॉर्ट आन्सरने म्हणजे सेक्शन ए ने सुरू होतात आणि त्यातलं क्वेश्चन वन आणि क्वेश्चन टू हा बऱ्यापैकी तुम्हाला तुमचं सगळं डोक्यातलं जे मटेरियल आहे त्या सगळ्याला ढवळून काढायला कारणीभूत ठरतं. कारण ह्या जे दोन्ही प्रश्न आहेत हे कन्सेप्च्युअल असतात आणि ज्याच्या कन्सेप्ट क्लिअर असतात त्यालाच हे व्यवस्थित लिहिता येतात. म्हणून मी तुम्हाला अगदी खूप महत्वाचा सल्ला देते की नवीन सेक्शन नवीन पानावर लिहा, पण always start your paper with B section. कुठून सुरू करायचा? बी सेक्शनने सुरू करायचा. का सुरू करायचा? तर त्याच्यामध्ये बारा प्रश्न दोन दोन मार्काचे आहेत आणि त्यातले आठ आपल्याला लिहायचे आहेत, पैकी सात थेरीचे आहेत आणि त्यातले बऱ्यापैकी ओळखीचे प्रश्न आपल्याला इथं भेटतात. आलं का लक्षात? आणि म्हणून पहिल्या चाळीस मिनिटामध्ये हा बी सेक्शन आपण लिहून संपवायचा आहे आणि मग आपल्याला एक दोन पानं आपण रिकामे सोडून द्यायचे, का तर नंतर आठवलं तर लिहायला. त्याच्यानंतर सी सेक्शन लिहायला घ्यायचा, हा पण बऱ्यापैकी डेरिव्हेशनचा आहे. इथे बारा पैकी आठच सोडवायचे आहेत, परत तिथे सात थेरी आहेत, म्हणजे चांगले येतात ते आधी लिहा, परत दोन पानं सोडून द्या की एक्स्ट्राचं जर अटेम्प्ट करायचं झालं तर ते सरळ सरळ अटेम्प्ट होतं, मध्येच बी मध्येच सी, असा तुमचा पेपर खराब होत नाही, तपासणाऱ्याला त्रास होत नाही आणि त्याच्यामुळे त्याच्या हातून सहानुभूतीचे दोन चार मार्क तुम्हाला मिळतात. म्हणजे सिस्टमॅटिक पेपर लिहिल्याने तुमचा पण फायदा होतो. डी सेक्शन मग हा सेक्शन पंचावन्न मिनिटामध्ये संपवायचा आहे. त्याच्यानंतर डी सेक्शन लिहायला घ्यायचा आहे. हा डी सेक्शन सुद्धा चाळीस मिनिटामध्ये साधारणतः लिहून संपवायचा आहे. इथे जे चांगलं येत असेल, चार चार मार्काचे प्रश्न चांगले येत असतील तर ते लिहा, टू प्लस टू आले येत असतील तर ते लिहा. कोणतेही तीन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. आलं का लक्षात? तर मग डी सेक्शन लिहा आणि बरोबर साधारण एक वाजून पंधरा मिनिटानंतर ए सेक्शन लिहायला घ्या. आता ए सेक्शन लिहायला घेतला ना की तिथे क्वेश्चन वनचं आन्सर लिहिताना, एमसीक्यू लिहिताना सगळे एमसीक्यू उतरवत बसू नका. तर आन्सर ऑफ क्वेश्चन वन म्हटलं की पहिला हे मात्र क्रमाने लिहा आणि लिहिल्यानंतर एक एक ओळ सोडून द्या. त्याने पेपर चांगला तर दिसतोच, पण एक्झामिनरला असे मार्क द्यायला जागा मिळते, प्रॉपर जागा मिळते. आणि म्हणून असं म्हटलं जातं स्पेसिंग is an art, आणि म्हणून इथं प्रॉपर स्पेसिंग द्या आणि हे मात्र क्रमाने लिहा. त्याच्यानंतर एमसीक्यू उतरून काढायचे नाहीत. मग आता समजा तुमच्या पहिल्याचं उत्तर ए असेल आणि ते ए ओमेगा असेल तर ते ऑप्शन कोणता ते पण लिहा आणि त्याचं ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे ते पण लिहा. ही पहिली गोष्ट. काही काही मुलं पहिल्या पानावर पण एमसीक्यू लिहितात आणि शेवटच्या पानावर पण एमसीक्यू लिहितात. तसा मूर्खपणा करू नका, एमसीक्यू एकदाच लिहा. त्याच्यानंतर ते एमसीक्यू खोडू नका आणि रिकामे पण सोडू नका. समजतंय का? खोडू नका आणि रिकामे पण सोडू नका. का जरी येत नसला तरी काहीतरी लिहून द्या, लकीली बरोबर आलं तर त्याचा मार्क्स तुम्हाला मिळून जाणार आहे. समजलं का? त्याच्यानंतर हे लिहिताना तुम्ही ऑप्शन काय दिला आहे ते पहा. कधी कधी फोर पाय स्क्वेअर असा ऑप्शन तसाच ठेवलेला असतो. आपण ही किंमत टाकून कॅल्क्युलेशन करतो, दोन तीन मिनिटं आपले वाया जातात आणि मग आपला उपयोग होत नाही. आलं का लक्षात? त्याच्यामुळे ऑप्शन्स पहा आणि मग सोडवायला लागा. मग हे झालं क्वेश्चन वनच्या बाबतीत, क्वेश्चन टूच्या बाबतीत पण तसंच करायचं. ते पण शक्यतो सिक्वेन्सने लिहा, व्हेरी शॉर्ट आन्सर, आणि मध्ये मध्ये जागा सोडून द्या. येत नसेल तर तीन चार ओळी जागा सोडून पुढचं लिहा, पण असे याला खालीवर करू नका. साधारण तपासणाऱ्याला ते सोयीचं जातं, एक्झामिनरला. समजलं का? आकृत्या काढताना तीन चार पेन्सिल ज्या आहेत त्या शार्प करून न्या अप्सराच्या. लीड पेनने तुम्ही आकृत्या काढू नका. त्याच्यानंतर जॉमेट्रिकल इन्स्ट्रुमेंट आहे ते स्वतःचे न्या. स्केल असेल, प्रोटेक्टर असेल, जे काही असेल ते सगळं स्वतःच न्या. रबर न्या. तिथंच एकच पेन्सिल न्यायची, तिथंच शार्प करत बसायचं, वेळ घालायचा, तसं करू नका. सेकंद आणि सेकंद तुमचा महत्वाचा आहे. त्याच्यानंतर डायग्राम काढताना त्या प्रॉपर मापात काढा. खूपच मोठी, खूपच छोटी असं काही करू नका. तर या पद्धतीने व्यवस्थित डायग्राम काढा. आता मोशन असेल तर त्याच्यात सेन्स दाखवा. समजा कोनिकल पेंडुलम असेल त्याच्यात पण सेन्स दाखवा. वेक्टर बॅलन्स असतील या पद्धतीने वरचा वेक्टर खालचा वेक्टर तो इक्वल आणि अपोजिट काढा. रे डायग्राम असतील तर ॲरो व्यवस्थित काढा. समजलं का? न डायग्राम काढताना शक्यतो लेबलिंग एका साईडला द्या. तर ह्या सगळ्या सूचना डायग्राम काढताना अंमलात आणा. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा न्यूमरिकल सोडवणार आहात तर न्यूमरिकल मध्ये छोट्यातलं छोटं unit, for example B calculate करायचंय तर बी आलं तुमचं point five into ten raise to five tesla. तर टेस्ला तीन प्रकारे तुम्ही लिहू शकता. बीचं unit weber per metre square पण आहे, टेस्ला पण आहे आणि कॅपिटल टी पण आहे. तर आता सगळ्यात इथं पाच अक्षरं लिहावे लागणार आहे वेबर पर मीटर स्क्वेअर म्हणजे इथं पाच अक्षरं. मग काय लिहिणं सोपं? टी लिहिणं सोपं. तर असं छोट्यात छोटं युनिट वापरा. असा सेकंद आणि सेकंद आपल्याला वाचवायचा आहे. थेंबे थेंबे तळे साचे. या पद्धतीने असा सेकंद आणि सेकंद वापरून त्याचा मिनिट तयार होतो आणि तो मिनिट आपला मार्क वाढवतो. लॉगची कॅल्क्युलेशन इथं शेजारीच रेष ओढायची, न्यूमरिकलच्या शेजारी तिथेच करायचे. मागच्या पानावर करून परत पुढे तुम्ही कॅरी करता, तिथं वेळ घालवता, तसं करायचं नाही. आलं का लक्षात? तर या पद्धतीने आपला स्ट्रेस आपणच मॅनेज करायचा, पेपर व्यवस्थित लिहायचा आणि सक्सेस मिळवायचंय. तर मला खात्री आहे की दुसऱ्यांशी परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर चर्चा करून किंवा आधी तुम्ही जेव्हा जाता कॉलेजमध्ये तर तिथं काही आपण चर्चा करतो, तू हे केलं का, मी हे केलं का, त्यांनी टेन्शन येतं. ही चर्चा थांबवायची. आलं का लक्षात? तर असं मन शांत ठेवून कॉन्फिडंटली जे केलंय ते व्यवस्थित इम्प्लिमेंट करून पेपर स्वच्छ आणि छान लिहून खाडाखोड न करता, एक्झामिनरला त्रास होऊ न देता पेपर लिहून या, तुम्हाला सक्सेस निश्चित मिळेल. All the best for your study and thank you for watching this whole video.